नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. दिवाळीच्या पाडव्यानंतर आज सर्वत्र भाऊबीज साजरी केली जाते. AMRAVATIत काँग्रेसच्या माजी मंत्री यशोमती ठाकूर आणि काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडे यांनी भाऊबीज साजरी करत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. यशोमती ठाकूर यांनी बळवंत वानखडे यांना ओवाळणी घातली आणि सांगितले, बळवंत दादा माझा सक्का भाऊ नसला तरी पक्का भाऊ आहे. बळवंत भाऊ आणि मी कुटुंबासारखे सर्व एकत्र राहतो. तसेच यावेळी काही लोक ॲक्टिंग आणि तमाशा करतात असे सांगत माजी खासदार नवनीत राणाचा उल्लेख न करता टोलाही त्यांनी लगावला. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
बळवंतदादांचं माझं नातं असं आहे, सख्खा नसेल तरी माझा पक्का भाऊ आहे. आणि खऱ्या अर्थानं सामाजिक समतोल, राजकारण, वैयक्तिक आयुष्य याच्यामध्ये आम्ही सगळेजणं कुटुंब म्हणून राहतो आणि कुटुंब म्हणूनच सगळे सण साजरे करतो. पण ह्यावेळेसची दिवाळी अतिशय शांत दिवाळी होती. यावेळेसच्या दिवाळीला आम्ही तर एकही फटाका फोडला नाही, फोडण्यासारखी परिस्थिती नाही. आणि मी प्रण केलेला आहे की मी आयुष्यात कधीही फटाके फोडणार नाही. याला काय म्हणजे इतकं पॉल्युशन होतं, सगळं होतं, पण त्याच्याही पलीकडे यावर्षी तर सोयाबीनचा एवढा वांदा झाला शेतकऱ्यांची. म्हणजे तुम्ही जर ग्रामीण भागात गेलात गावांमध्ये तर खूप शांत शांत दिवाळी होती. देवाला हीच प्रार्थना आहे की बळीराजा सुखाव, बळीराजाचे चांगले दिवस येवो आणि आपल्या देशामध्ये एकता, आपल्या देशामध्ये बंधुभाव हा नेहमीसाठी राहावो आणि आपण सगळे सुखानं राहावं.
भाऊ लोकसभेमध्ये काम करतात, बळवंत भाऊकडून एक नागरिकांसाठी, शेतकऱ्यासाठी काय अपेक्षा असणार आहे, काय भाऊला साकडं घातलं तुम्ही, काय बोलले?
बघा, काही लोक ॲक्टिंग आणि तमाशा करतात, पण बळवंतदादा जर तुम्ही बघितले तर जेन्युइनली शेतकऱ्यांचे विषय, विधानसभेचे, लोकसभेचे विषय अतिशय म्हणजे मनातून काम करतात. सगळं गोष्टी सातत्याने मांडत राहतात. मी तर बघितलं आहे, म्हणजे सकाळी 5 वाजता दर्यापूरला असतील तर 8 वाजता चिखलदऱ्याला असतात, धारणीला असतात. रात्री 9-10 वाजता म्हटलं की भाऊ तुम्हाला जर ह्या कार्यक्रमाला किंवा ह्या लोकांचं आहे तर ते AMRAVATIला पण येतात. एवढा फिरणारा खासदार आणि खऱ्या अर्थानं जेन्युइनिटी ठेवून जमिनीवर काम करणारी व्यक्ती आपल्यासोबत आहे आणि बळवंतदादा खासदार आहे याचा आम्हाला खरोखर म्हणजे कृतज्ञता आहे सगळ्या जनतेची की असा खासदार आपण सगळ्यांनी निवडून दिला. आणि भरपूर काम करायचं आहे, विचित्र वेळ आहे.
एक दुसऱ्यांच्या जातीमध्ये धर्मामध्ये भांडणं काही लोकं लावत आहेत. तुम्ही बघा पुण्याला काय झालं. पण आम्ही जे सगळे आहोत, आम्ही सगळेजणं एकीची भूमिका घेतो आणि सगळेजणं सातत्याने एकसोबत असतो.
ताईंकडे मी नेहमीच मग रक्षाबंधन असेल किंवा भाऊबीज असेल, ह्यावेळेस सातत्यानं तसंच नेहमीच येतो, परंतु विशेषतः हे दोन जे काही भाऊबीज आहे, रक्षाबंधन आहे, यासाठी मी आवर्जून येत असतो. आम्ही एक कौटुंबिक म्हणून सामाजिक बांधिलकी जपत हा हे दोन्ही सण साजरे करतो. मागल्या वेळेससुद्धा भाऊबीज आजची थोडी त्यांनाही खंत आहे, मलाही खंत आहे की जे काही आज बळीराजाच्या बाबतीतला विचार केला तर निश्चितच शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय कठीण आहे आणि या कठीण परिस्थितीत आपण सरकारमध्ये नाही, परंतु त्यांना धीर देणं तरी आपलं गरजेचं आहे. म्हणून मी तुम्ही पाहिलं असेल तर मी दिवाळीच्या दिवशीसुद्धा शेतकऱ्यांच्या बांधावर गेलो होतो. शेतीचं जे काही नुकसान झालं आणि शेतकऱ्यांच्या अजूनही पैसे खात्यात आले नाही. शेतकऱ्यांच्यासाठी घोषणा होत आहे सातत्यानं, हे पॅकेज, ते पॅकेज, ते पॅकेज, परंतु शेतकऱ्यांच्या अजून अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात एक पैसासुद्धा आला नाही. म्हणून त्यांची दिवाळीसुद्धा अंधारात गेली. रोजगार हमीचे पैसे न मिळाल्यामुळे रोजगारांचे कष्टकऱ्यांचीसुद्धा दिवाळी अंधारात गेली. असे ही जी दिवाळी आहे, ही दिवाळी सामान्य माणसाच्यासाठी अतिशय एक वेगळी दिवाळी गेली. म्हणून आम्ही त्या दिवाळीच्या सणातसुद्धा सहभागी झालो होतो.